उध्दव ठाकरे यांची शिवसेना आता नकली सेना राहिली आहे. या शिवसेनेचं 100% काँग्रेसीकरण झाल्यानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना यातना होत असतील अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली. या लोकसभा निवडणुकीत विरोधकांची अवस्था टांगा पलटी घोडे फरार अशी होईल असंही मुख्यमंत्र्यांनी सुनावलं. याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान गादीला आणि मत मोदींना या टॅगलाईनचा उल्लेख करून महायुतीचे उमेदवार विजयी करण्याचं आवाहन केलं.
खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी तपोवन मैदानावर आज महाविजय संकल्प विराट सभा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवधनुष्याला मत म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत असं सांगितलं. त्याचबरोबर खास कोल्हापुरी भाषेत शिवसेना ठाकरे गटाचाही समाचार घेतला. ठाकरे यांची शिवसेना आता नकली राहिली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसबरोबर कधीही न जाण्याचा निर्धार केला होता. त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे आता काँग्रेसला मतदान करा असं आवाहन करत आहेत. याबद्दल त्यांना जनाची नाही मनाची तरी लाज वाटायला हवी. उबाठाची आता 100% काँग्रेस झाली आहे असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
त्यांचा मुलगा, त्यांचा परिवार पंजाला मतदान करणार आहे, पंजाला मतदान करणार आहे. हे आहे या देशाचं, या राज्याचं दुर्दैव. जनाची नाही मनाची तरी ठेवली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने असं पाहून बाळासाहेबांच्या मनाला किती यातना वेदना होत असते. ज्या गोष्टीचा खेद वाटायला पाहिजे ते जाहीरपणे सांगताय, त्याच्यामध्ये अभिमान वाटतोय त्यांना. खरं म्हणजे त्यांना हिंदू म्हणवायची देखील लाज वाटायला लागली आहे. हिंदू हृदय सम्राट म्हणायला त्यांची जीभ कचरू लागलेली आहे. आणि आता या उबाठाची काय झाली, 100% काँग्रेस झालेली आहे.
काँग्रेसवर सुद्धा खास ग्रामीण ढंगात मुख्यमंत्री शिंदे यांनी टीका केली. काँग्रेस म्हणजे एड्याची जत्रा, पेढ्याचा पाऊस, तसंच वेड पेरला आणि खूळ उगवला अशा शब्दात त्यांनी खासदार राहुल गांधी यांची संभावना केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे नुसते आश्वासनाचे पेढे नाहीत तर त्यांच्याकडे विकासाची गॅरंटी आहे. त्यामुळे देशाचा कणखर आणि कर्तृत्ववान प्रधानमंत्री आपल्याला निवडायचा आहे. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील लोकसभेच्या महायुतीच्या दोन्ही उमेदवारांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावं असं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं. कोल्हापूरकरांनी ठरवलंय मान गादीला आणि मत मोदींना असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगून आपल्या भाषणाला सुरुवात केली. corona काळात मोफत लस देऊन देशवासियांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिवंत ठेवलं. त्यामुळेच नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचं कोल्हापूरकरांनी ठरवलंय. कोल्हापूरला टोल लावणाऱ्यांना मत देणार की टोल मुक्त करणाऱ्या संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना साथ देणार अशी विचारणाही नामदार फडणवीस यांनी केली.
गेल्या 10 वर्षात झालेल्या विकास कामांची माहिती देऊन आमदार फडणवीस यांनी कोल्हापूरकर हे प्रभू रामांना मानणारे आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हातात असलेलं धनुष्यबाण हे प्रभू रामांचं आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, त्यामुळं संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना साथ द्या असं आवाहन फडणवीस यांनी केलंय.
संपूर्ण जग चिंतेमध्ये होतं, पण जगाला हे माहीत नव्हतं की या भारतामध्ये एक वाघ पंतप्रधान आहे, ज्या वाघानं या ठिकाणी कोविडची लस स्वतः तयार करून घेतली. आपल्या शास्त्रज्ञांना सांगितलं, आपल्या देशाची लस तयार करा. कोविडची लस या भारतामध्ये तयार झाली. 140 कोटी लोकांपर्यंत 2 वेळा कोविडची लस पोचली. आमचा भारत जिवंत राहिला. आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित बसू शकतो, कारण या देशाला मोदीजींसारखा नेता लाभला, ज्यांनी एक पैसा आपल्याला लागू दिला नाही. आपल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी कोविडची लस पोचली. आणि मी तर असं म्हणेन, यावेळेचं मत अनेक गोष्टींकरता आपण मोदीजींना देऊ, पण त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जान है तो जहान है. आज जिवंत तर मोदीजींमुळे, मोदीजींनी दिलेल्या लसीमुळे, आणि त्यामुळे आज आम्हाला मत द्यायचं असेल तर ज्या नेत्याने या हिंदुस्थानला जगण्याकरता त्या ठिकाणी कोविडची लस दिली, त्या मोदीजींना या ठिकाणी आपल्याला मत द्यायचं आहे. आणि म्हणून आपले संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे मोदीजींचे प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आहे.
केंद्रीय समाज कल्याण न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आपल्या काव्यशैलीत काँग्रेसचा बुरखा फाडत कर्तृत्ववान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन केलं.
या महाराष्ट्रातली, या महाविकास आघाडीतली फेकून द्या तुम्ही घाण आणि वाढवा महाराष्ट्राचा मान. नरेंद्र मोदी जे आहेत या देशामध्ये विकास करणारे स्ट्रॉंग मॅन. नरेंद्र मोदी जे आहेत या देशामध्ये विकास करणारे स्ट्रॉंग मॅन. उध्दव ठाकरे आणि राहुल गांधींवर लावा तुम्ही बॅन.
विश्वगुरू आणि विकसित भारत बनवणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापूरकरांची साथ हवी आहे असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. काँग्रेसनं गेल्या 69 वर्षात केवळ भ्रष्टाचार केला, पण गेल्या 10 वर्षात पंतप्रधान मोदी यांच्या कारकिर्दीत भ्रष्टाचाराचा एकही डाग लागला नाही असं सांगत त्यांनी गेल्या 10 वर्षात मोदी सरकारनं केलेल्या विकासकामांचा लेखाजोखा मांडला. विकासाची यात्रा अखंड चालू ठेवायची असेल तर अबकी बार 400 पार होण्यासाठी धनुष्यबाणासमोरील बटण दाबून कोल्हापुरातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं.
50-60 वर्ष फक्त गरिबी हटावचा नारा आपण ऐकत होतो. गरिबी कधी हटली नाही, कारण काँग्रेसच्या आणि त्या युपीआयच्या नेत्यांचं कधी पोटच भरलं नाही. परंतु या गेल्या 10 वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली या सरकारचं एक नया पैशाचा भ्रष्टाचार डाग आपल्याला पाहायला मिळाला नाही. मी बोलणार नाही फार वेळ, परंतु मी ऐकतोय काँग्रेसचे नेते येत आहेत आणि विचारतात Kolhapur ला काय दिलं. साहेब, मोदीजींनी या Kolhapur ला भरभरून दिलेलं आहे. सातारा कागलचा रस्ता सुरू आहे, 3500 करोड रुपये. संकेश्वर बांदा काम चालू आहे, 2200 करोड रुपये. Kolhapur रत्नागिरीचं काम चालू आहे, 2000 करोड रुपये. Kolhapur चं रेल्वे स्टेशन 45 करोड रुपये. Kolhapur च्या एअरपोर्टसाठी 274 करोड रुपये दिलेले आहेत. Kolhapur च्या जलजीवन मिशनसाठी 1345 कोटी रुपये दिलेले आहेत. भरभरून भरभरून Kolhapur च्या ई बसेससाठी 142 करोड रुपये दिलेले आहेत. आणि म्हणून असा एक नेता आपल्याला लाभलेला आहे ज्याने आपल्या भारताची उंची सबंध जगामध्ये वाढवण्याचं काम केलेलं आहे. जगातलं सर्वोत्कृष्ट आपल्या देशामध्ये असलंच पाहिजे असा विचार करणारा एकमेव नेता मोदीजी आहेत.
या सभेत पालकमंत्री हसन मुश्रीफ, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार प्रकाश आवाडे, राजेश पाटील, खासदार संजय मंडलिक, धैर्यशील माने यांचीही भाषणं झाली.